गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आणि जर सकाळी बघत असाल तर गुड मॉर्निंग. आज आपण जो घटक पाहणार आहोत त्याला मराठीमध्ये विरामचिन्हे म्हणतात. मराठी भाषेमध्ये इयत्ता पाचवीसाठी हा घटक महत्वाचा आहे, चौथी, पाचवी, तिसरी सर्वच इयत्तांसाठी. त्यासोबत इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना जे पाचवीला आहेत त्यांना सुद्धा आणि जे आठवीच्या स्कॉलरशिपचा अभ्यास करत आहेत त्यांना सुद्धा हा घटक आहे इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना. ठीक आहे, ओके. पण जे इंग्लिश मराठी मीडियम मध्ये आठवीसाठी अभ्यास करत असाल, मराठी मीडियम आठवीसाठी, तर आठवीला स्कॉलरशिपला हा घटक नाहीये, पण उतार्यावर आधारित याच्यावरती प्रश्न येतात. ओके, उतार्यावर आधारित याच्यावर प्रश्न येतात. म्हणजे हा घटक तसा जर बघितला तर तिसरी पासून पुढील सगळ्याच इयत्तांना उपयुक्त आहे. ओके, त्याच्यानंतर 6, 7, 8 आणि सर्वच इयत्तांना उपयुक्त आहे, कारण यातले विरामचिन्ह हे आपल्याला तसे जर बघितले तर आयुष्यभर उपयुक्त पडणारे आहेत. ठीक आहे, आपण घटक समजावून घेऊ. विरामचिन्ह भरपूर आहेत, ते आपल्याला सगळे समजून घ्यायचेत आणि त्याच्यावरचे प्रश्न पण. हा ठीक आहे, चला पहिल्यापासून समजून घेऊ. विराम म्हणजे काय? टू टेक अ रेस्ट, एखाद्या ठिकाणी थांबणे, पॉज घेणे, विश्रांती घेणे, त्याला म्हणतात विराम. ओके, विराम म्हणजे विश्रांती घेणे, थांबणे. आपण बोलताना मध्ये थांबतो, कुठे वाक्यामध्ये प्रश्न विचारतो तिथं थांबतो, प्रश्न कुठे संपतो तिथं थांबतो, कोणता उद्गार आहे जिथं उद्गार असेल तिथेही थांबतो. वाक्यात कोठे किती थांबावे हे कळले पाहिजे बोलताना. आपण जर एकदा बोलायला सुरुवात केली, बराच सगळे ऐकतात आणि त्यानंतर अचानक आपण मध्येच बराच वेळ पॉज घेतला तर चालेल का? नाही, त्याला काय अर्थ उरणार नाही. जर आपलं सलग असेल, समजा आपण काही शब्दांची यादी करत आहोत, आंबा, फणस, केळी, पपई, मग भरभर म्हटलं तरी चालेल का? नाही चालणार. म्हणजे आपण ठराविक अंतराने त्याला पॉज घेतला पाहिजेत. ओके, आले लक्षात? मग हे पॉज साठी उपयुक्त ठरणारे चिन्ह कोणते ते आपल्याला सगळे समजावून घ्यायचे. बघा, इथं चिन्हांचं नाव आहे, चिन्ह आहे आणि केव्हा वापरतात व त्याचं एक्झाम्पल दिलेलं आहे सगळे येताना. It is useful for all standard from still starting from third to 8th standard scholarship also. Okay, मग चला आपण बघू. इथं पहिलं आहे पूर्णविराम, पहिलं चिन्ह आहे पूर्णविराम, फुल स्टॉप. वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी वापरतात. मग full stop, as you know from your standard, तुम्ही सगळ्या इयत्तांपासून पाहत आलात फुल स्टॉप, ज्याला आपण मराठीतून पूर्ण विराम म्हणतो. वाक्य संपलं की आपण थांबतो. ठीक आहे, मी शाळेत जातो, मराठीतलं वाक्य आहे मी शाळेत जातो, मग इथं शेवटी पूर्ण विराम आहे. यस, ओके, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरा अर्धविराम. अर्ध म्हणजे काय? Half, half comma. Okay, मग अर्धविराम म्हणजे काय? तिथं सुद्धा एक स्मॉल विश्रांती असते.
कशासाठी असते बघा, हे जे चिन्ह आहे मी इकडे काढून दाखवतो. हे बघा, अर्धविराम असा आणि असा कॉमा. काय आहे? दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडलेली आहेत. दोन छोटी वाक्य उभयान्वयी अव्ययाने जोडली. आता मी हे समजून सांगणार आहे नेमकं काय. बघा इथं मी वाक्य घेतोय, हा इथं वाक्य दिलेलं आहे बघा, गड आला, गड आला आणि इथं असा कॉमा दिलाय, ठीक आहे, हाफ कॉमा. पण पण सिंह गेला, पण सिंह गेला. ओके, आता इथं बघा तुम्हाला ह्या दोन वाक्यांमध्ये जोडताना या चिन्हानंतर हे जे चिन्ह आहे ह्याला अर्धविराम म्हटलेलं आहे, ह्याच्यानंतर एक शब्द वापरलाय पण, ह्याला इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, याला उभयान्वयी अव्यय म्हणतात. पण, परंतु, अथवा, किंवा हे सगळे दोन वाक्य किंवा शब्दांना जोडतात, यांना उभयान्वयी अव्यय म्हणतात. ओके, मग अर्धविराम आपण बघितला, पूर्णविराम बघितला, मग अपूर्ण विराम कसा? इथं विराम म्हणजे काय? चिन्ह आहे म्हणून म्हटले त्याला. अपूर्ण विराम म्हणजे काय? आता तुम्हाला एक यादी दिलेली आहे, उदाहरण सोडवायची, आणि त्याच्यानंतर बघा इथे हे वाक्य बघा, तुम्ही झूम करून बघू शकता. वाक्य असं आहे, पुढील उदाहरणे सोडवा. म्हणजे ती क्रिया संपलेली नाही, ती क्रिया चालू आहे. <clears throat> मग त्याच्यासाठी हे दोन अर्धविराम वापरलेले आहेत, अपूर्ण विराम. दोन, की इथं क्रिया संपली नाही, चालू झाली. तुम्हाला एक सूचना दिली, पुढील वाक्य, पुढील उदाहरणे सोडवा. सूचनेनंतर दोन टिंब दिले, ज्याला आपण साध्या भाषेत म्हणू दोन टिंब दिले आणि पुढे उदाहरणं दिले, ह्याला म्हणतात अपूर्ण विराम. काय म्हणतात? अपूर्ण विराम. ओके, ठीक आहे. बघा, जेव्हा वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास अपूर्ण विराम वापरावा. तपशील म्हणजे काय? त्याच्या पुढे यादी चालू करायची असेल तर. ओके, आले लक्षात? त्याच्या पुढे यादी चालू करायची असेल तर पूर्ण विराम, अपूर्ण विराम द्यावा. ठीक आहे, ओके. पुढचं, त्यानंतर स्वल्प विराम. मग दिस is comma, हा एक कॉमा आहे, रेग्युलरली आपण सगळीकडे वापरतो. मग आता काय, आंबा, पेरू, मोसंबी, तीन उदाहरणं दिलीत. आंबा यादी करत आहोत, कॉमा, पेरू, मोसंबी, ठीक आहे. मग यादी वाढत चाललेली आहे, मग आपण कॉमा देत राहणार का? प्रत्येक शब्दानंतर पॉज घ्यायचा, विश्रांती घ्यायची, म्हणून कॉमा वापरायचा. ओके, <clears throat> आलं लक्षात? <clears throat> मग बघा आता इथं एकाच जातीचे शब्द लागोपाठ आल्यास कॉमा वापरतात. हाक मारून काही सांगताना, हाक मारून काही सांगताना, अरे किंवा गणेश कॉमा इकडे ये, आदित्य इकडे ये, मग आदित्य झाला की कॉमा. हे बघा इथं राम कॉमा पेन दे, ठीक आहे, आलंय लक्षात? राम पेन दे. पुढचं, त्याला वाटले. मग आता इथे एक दोन शब्दांचं वाक्य आहे, त्याला वाटलं कॉमा की आपण तिथे जायला हवे. अशा प्रकारच्या वाक्यामध्ये अर्धवट याच्यात जरी विराम घ्यायचा असेल तरीही कॉमा दिला जातो. ठीक आहे. संबोधन, नावापुढे संबोधन वापरतात. पुढचं, मग आपण कॉमा पाहत आहोत, स्वल्पविराम पाहत आहोत. मग हे की असे या शब्दांनी दोन वाक्य जोडताना सुद्धा त्याला वाटले की, इथं कॉमा आहे, हा की शब्द आलाय म्हणून तिथं त्याला काय केलेलं आहे, कॉमा दिलेला आहे. ठीक आहे, आले लक्षात? मग चार आपण समजावून घेतले. पूर्णविराम म्हणजे फुल स्टॉप, फुल स्टॉप समजावून घेतला, अर्धविराम, अपूर्णविराम आणि स्वल्पविराम. आता पुढचं जे चिन्ह आहे, पुढचं चिन्ह आहे प्रश्नचिन्ह. ओके, प्रश्नचिन्ह बघा इथं प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. वाक्यात प्रश्न विचारला असेल, वाक्यात प्रश्न विचार, when in a sentence the question is asked, जिथे वाक्यामध्ये प्रश्न विचारलाय तिथे, मग तिथे काय करणार, तर त्या वाक्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह वापरा. हे इथलं उदाहरण झूम करून वाचा. तुझे नाव काय आहे, प्रश्न आहे तुझे नाव काय आहे. ओके, तुझे नाव काय आहे, इथं प्रश्नचिन्ह आहे. ठीक आहे, मग हे झालं क्वेश्चन मार्क. ओके, त्याच्यानंतर एक्सक्लामेटरी मार्क, इंग्लिश मधून आपण त्याला काय म्हणू, एक्सक्लामेशन, एक्सक्लामेटरी मार्क, उद्गारवाचक चिन्ह. जेव्हा तुम्ही मराठी भाषा शिकता तेव्हा तुम्हाला हे चिन्ह अवश्य समजायला हवं. अरे बापरे, केवढं मोठं शिखर आहे, अबब केवढा मोठा साप आहे. मग इथं सगळ्या ह्याच्यात अबब त्याच्यानंतर वापरणार, बापरे असं जर म्हटलं तर त्याच्यानंतर वापरणार. हे केवळ प्रयोगी वाक्य आहेत. ओके, केवळ प्रयोगी त्याच्यामध्ये वापरलं जातं. मग बघा बरं कुठं आहे, मनातील भावना व्यक्त करताना शब्दाच्या शेवटी वापरावा. बापरे केवढा मोठा हत्ती. आता तुम्ही म्हणाल कुठं कुठं आलंय, दोन ठिकाणी आलं. परीक्षेला वाक्यात चिन्ह देतात किंवा दिलेले नसतात, तिथं कोणतं वापरायचं असाही प्रश्न विचारतात. ठीक आहे, इथं कोणती चिन्ह योग्य ठरतील त्याचं नाव सांगा असाही प्रश्न असतो. ओके, पुढचं अवतरण चिन्ह. अवतरण चिन्ह म्हणजे काय, जर समजा इथं गांधीजींनी चले जाव आंदोलन, मग इथे बोलताना काही शब्दांना महत्व द्यायचं असेल त्यावेळी अवतरण चिन्ह वापरतात. ओके, बोलताना त्या शब्दांना महत्व द्यायचं असेल त्यावेळी गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली, ह्याला वरतून एक चिन्ह दिलंय.
मग याला एकेरी अवतरण चिन्ह असे म्हणतात का? कारण इकडून एक आहे आणि इकडून एक आहे, हे एकेरी अवतरण चिन्ह आहे. ओके, बघा एकेरी अवतरण चिन्ह इथं दिलेलं आहे, म्हणजे हा कॉमा असा आणि हा कॉमा असा. ठीक आहे. मग एखाद्या शब्दावर जोर देताना किंवा दुसऱ्याचे मत सांगताना वापरले जातात. ठीक आहे, दुसऱ्याचं मत सांगताना वापरलं जातं. पुढे इथं बघा, आता दुसरं उदाहरण आहे. व्याकरणाचा अभ्यास महत्वाचा असं त्यांनी सांगितलं. व्याकरणाचा अभ्यास महत्वाचा, मग याच्यात व्याकरणाचा अभ्यास महत्वाचा याच्यावर जोर द्यायचा होता, म्हणून तिथं एकेरी अवतरण चिन्ह आलं. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. मग आता आपण दुहेरी अवतरण चिन्ह पाहू. म्हणजे आपण अवतरण चिन्ह समजावून घेत आहोत, त्यातला हा प्रकार. अवतरण चिन्हामध्ये दोन प्रकार आहेत, एकेरी आणि दुहेरी. हे कसं, इकडं बघा, उलट अशा पद्धतीने वापरली गेलेली दोन चिन्ह आणि मध्ये असतं वाक्य. ठीक आहे. मग बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना वापरतात. बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द. शरद म्हणाला, बघा काय म्हणाला, इथं दिलंय मी सहलीला जाईन किंवा येईन. ठीक आहे. मग हे काय झालं, दोन्हीच्या ह्याच्यामध्ये आपण वाक्य बदलवलं तरी काय हरकत नाही. आपल्याला इकडून आणि इकडून कॉमा वापरायचा होता. संवादामध्ये कुणाच्या तोंडचे तरी संवाद त्यात दाखवायचे असतील त्यावेळी <coughs> दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. <coughs> आलं लक्षात? पुढचं चिन्ह आहे हे, अशा प्रकारचं चिन्ह तुम्ही बघितलं असेल, दोन शब्दांमध्ये वापरलं. समजा आई आणि वडील हे दोन शब्द आहेत, त्याच्यामध्ये हे संयोग चिन्ह देतात. संयोग चिन्ह दोन शब्द जोडायचे असतील तर. ठीक आहे. मग इथं पहा, मला निबंध लिहायला, आता अर्धवट वाक्य आहे समजा, मला ही संकल्पना नीट समजावून घ्या. मला निबंध लिहायला, लिहायला, ठीक आहे. पण हे वाक्य तुम्ही लिहित आलात आणि इथं ओळ अर्धवट राहिली. बघा मला काय म्हणायचं, बघा इथं ओळ अर्धवट राहिलेली आहे. मग तुम्ही काय करणार, जर तुमची ओळ इथं अर्धवट राहिली तर लक्षात घ्यायचं काय करायचंय, इथं तुम्ही अपसरण चिन्ह द्यायचं आणि त्याला खाली लिहायचं लिहायला, लिहाय, ओके, लिहायला. ठीक आहे, हा इरेज करतो आणि परत लिहितो. ओके, लिहायला. ठीक आहे. मग इथं जे चिन्ह मी वापरलं ना, हे चिन्ह होतं संयोग चिन्ह. जेव्हा वहीच्या पानावरती ओळीमध्ये अर्धवट शब्द राहतो तेव्हा तो खाली उतरवायचा असेल त्यावेळी असं चिन्ह द्यायचं आणि तो खाली लिहायचा. ठीक आहे. हा शब्द आहे मला निबंध लिहायला आवडतो, हे वाक्य होतं. इथला शब्द अर्धवट दिला खाली. मग अशा वेळी संयोग दाखवण्यासाठी संयोग चिन्ह वापरतात. ठीक आहे, ओके, व्हेरी गुड. चला आता आपण पुढचं चिन्ह पाहत आहोत, अपसरण चिन्ह. हे चिन्ह संयोग चिन्हापेक्षा वेगळं आहे, हे मोठं आहे. बघा अपसारण म्हणजे काय हो? अपसरण चिन्ह याच्यामध्ये जर हे चिन्ह अशा पद्धतीने वापरलं कसं होतंय, बोलता बोलता विचार मालिका तुटल्यास वापरतात. बोलता बोलता विचार मालिका तुटली म्हणजे हे कागदावर दाखवायचे त्यावेळी मी गेलो पण मी, त्यांनी वाक्य कसं लिहिलेलं बघा आता, मी गेलो पण, पण इथं कॉमा, पण पुढे काय झालं हे काही कळलंच नाही. अर्धवट राहिलेली मालिका आहे, बोलणं थांबलेलं आहे, म्हणून हे चिन्ह द्यायचे. पहा आता पुढे दुसरं उदाहरण पाहू. ती मुलगी कॉमा जिने जिने लाल लाल रिबीन बांधली आहे. मग इथं सुद्धा पॉज बसलेला आहे, त्याच्यामुळे हे अपसरण चिन्ह वापरलेलं आहे. ओके, यातले काही इंटरेस्टिंग चिन्ह थोडे रिवाइज करू. बघा परत एकदा, अपसरण चिन्ह म्हणजे मोठी दांडी, सोप्या भाषेत सांगतो. संयोग चिन्ह छोटी दांडी, दोन शब्द जोडायला वापरतात. त्याच्यानंतर पुढचं इथं आहे दुहेरी अवतरण चिन्ह. हे बघा, दुहेरी म्हणजे दोन बाजूनी वापरलेलं अवतरण चिन्ह. ओके, मग त्याच्यानंतर इकडून दोन आले आणि इकडचे दोन आले. ठीक आहे, एकेरी अवतरण चिन्ह अशा प्रकारे हे बघा इथं. त्याच्यानंतर महत्वाच्या याच्यामध्ये पुढचं आहे एक्सक्लेमेशन म्हणजेच उद्गारवाचक चिन्ह, हे नंतर प्रश्नचिन्ह. पुन्हा पुढच्या इंटरेस्टिंग चिन्हांमधलं एक चिन्ह आहे कॉमा, आपल्याला माहिती आहे त्याच्यामुळे त्याच्यावरती काय बोलू नये. स्वल्पविराम झाला, ठीक आहे, स्वल्पविराम. अपूर्ण विराम, वाक्य पुढील उदाहरणे सोडवा, तेव्हा इथं आहे क्रिया पुढे चालू होईल तिथे, ठीक आहे, तिथे आहे अपूर्ण विराम. आणि अर्धविराम म्हणजेच इथं गड आला पण सिंह गेला, हे वाक्य लक्षात ठेवा. अर्धवट वाक्य तिथून पुढे उभयान्वयी अव्ययाने जोडायचं असेल त्यावेळी वापरतात अर्धविराम, आणि वाक्य पूर्ण झाल्यावर फुल स्टॉप. ओके, आले लक्षात? ठीक आहे. मग अशा प्रकारे आपण 9 उद्गारवाचक चिन्ह समजावून घेतले. ठीक आहे, ओके. चला आता आपण काही नमुना प्रश्न बघू. इथं उत्तर दिलेले आहेत, त्यांच्याकडे थोडं दुर्लक्ष करा. बघा, गौरी का रडत होती? मग गौरी का रडत होती? आता इथं प्रश्न आहे का? काय आहे? हो, कारण इथं हा प्रश्नार्थक शब्द आहे का. Why Gauri is crying? Gauri का रडते आहे? मग तिथं क्वेश्चन मार्क येणार. काय येणार? एक्सक्लामेशन नाही, फुल स्टॉप नाही आणि <clears throat> अर्धविराम पण नाही. ठीक आहे, मग हे नाही. पुढचं, मी सकाळी उठलो. ओके, मी सकाळी उठलो. आता इथं काय झालंय? प्रश्नचिन्ह येईल का? नाही. कॉमा येईल का? नाही. मग उद्गार चिन्ह येईल का? ते एक साधं स्टेटमेंट आहे, साधं विधान आहे जे संपलंय, मग तिथं पूर्ण विराम येणार. काय येणार? फुल स्टॉप. ओके, कारण ते एक साधं वाक्य होतं, सिंपल. आता पुढचे एक्झाम्पल्स आपल्याला पाहिजे. <clears throat> ठीक आहे, बघा इथं दिलं अपूर्ण विराम कोणता सांगा. चला तुम्ही सांगायचं अपूर्ण विराम कोणता. कोणता विराम? हा आहे का? नाही, हे प्रश्नचिन्ह आहे. कॉमा आहे का? नाही, <clears throat> हे उद्गार चिन्ह आहे. मग हा काय आहे? यस, हा आहे अपूर्ण विराम. ठीक आहे, हा आहे अपूर्ण विराम. ओके, आले लक्षात? पुढचं हे झालं. उद्गारवाचक चिन्ह कोणतं? एक्सक्लेमेशन मार्क कोणता आहे? हा आहे का? नाही, हे एकेरी अवतरण चिन्ह आहे, हे प्रश्नचिन्ह आहे, हा कॉमा आहे, मग उद्गारवाचक चिन्ह. ओके, ठीक आहे. पुढचा प्रकार कोणता? बघा, संयोग चिन्ह कोणता आहे? संयोग चिन्ह हे पूर्णविराम, हा अर्धविराम, हा हे दुहेरी अवतरण चिन्ह होतं. मग संयोग चिन्ह आपण उदाहरण काय घेतलं होतं? लिहाय यला. ठीक आहे, खाली घेतलेला शब्द त्याच्यात वापरलेलं संयोग चिन्ह. ओके, उदाहरण परत थोडं रिपीट करून घेतलं. पुढचं, स्वल्पविराम कोणता आहे? हा आहे का? नाही. हा आहे का? यस. हा आहे का? नाही. हा आहे का? नाही. ते काय आहे? अर्धविराम. हा उद्गारवाचक चिन्ह, हे प्रश्नचिन्ह नाही. पाचवा प्रश्न, एकेरी अवतरण चिन्ह कोणता आहे? सिंगल इन्व्हर्टेड कॉमा कोणता आहे? Single inverted comma, yes, this one. Okay, हा नाही, हा नाही, हा नाही. अंडरस्टूड? म्हणजे अशा प्रकारे विरामचिन्ह मराठी वापरातले आपण समजावून घेतले. तुमच्या समोर एक प्रश्न येतो आणि मग थांबतो. तो आनंदात आहे, याच्यामध्ये वाक्याच्या शेवटी कोणते विरामचिन्ह द्याल त्याचं वर्तुळ रंगवा. कोणतं देणार आहे? कोणतं देणार? तो आनंदात आहे, वास्तविक इथं दिलेला आहे, पूर्णविराम झालेला आहे, इथं दिलेला आहे. ठीक आहे, ओके. आणखी काही उदाहरणं तुम्हाला स्क्रीनवर देतो आणि मग थांबतो. बघा, इथं दिलेली वाक्य. आता तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढा. 1, 2, 3, 4, किमान ही तीन प्रश्न तुम्ही सोडवायचे आणि याची उत्तरं द्यायची आहेत खाली. ठीक आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या, याची उत्तर शोधा, टाका. अडचण आली तर मला सांगा कमेंटमध्ये. घटक आवडला असेल किंवा काही अडचण असेल तरी सांगा. आणखी एक पार्ट आपण याचा अवश्य घेणार आहोत. ओके, आता थांबतोय. Good day, bye.